नमस्कार, काय कार्यक्रम होता आता?
नमस्कार. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा ऑफिसचं उद्घाटन होतं.
कोणाचा? तुषारभाऊ थोरात यांचं.
तुषारभाऊ थोरात यांचं होतं.
पवार साहेब आले होते.
हां, पवार साहेब आले, उद्घाटन झालेलं आहे.
तुम्हाला काय वाटतं, पवार साहेबांनी कोणाला उमेदवारी दिल्यानंतर तो विजय उमेदवार विजय होईना तालुक्यात?
पवार साहेबांनी जसं सत्यशील दादा शेरकर आणि मोहितदादा ढमाले.
हा पण उमेदवारी एकालाच भेटणार आहे ना?
उमेदवारी भेटणार आहे एकालाच, पण जे पवार साहेब उमेदवार देतील त्यांच्या पाठीशी आम्ही सर्व राहणार आहोत.
पवार साहेब उमेदवार देतील बरोबर आहे, तुम्ही दोन नावं घेतली, पण त्यातल्या त्यात चेअरमन विघ्नहरचे सत्यशील दादा आहेत आणि माजी जिल्हा परिषद सदस्य ओतूरमधून मोहितदादा ढमाले राहिलेली आहेत.
हां हां
या दोघांपैकी कोणाला उमेदवारी भेटली पाहिजे असं तुमचं मत आहे?
दोघांपैकी तसं मोहित दादांना भेटले तर मोहित दादांचं चांगलं काम आहे.
मग मोहित दादांचं काम चांगलं आहे असं तुमचं मत आहे. मोहित दादा जिल्हा परिषद सदस्य तुमच्या गटात होते का?
मग आमच्या गटात अंकुश शेट आमले, आम्ही त्या गटात होतो. जिथं ओतूर गटामध्ये मोहित दादा आहे.
मोहित दादांनी कोणकोणती चांगली विकासाची कामं केली असं तुम तुम्हाला वाटतं?
मोहित दादांनी खूप चांगले कामं केले ओतूरमध्ये, बाकीच्या परिसरामध्ये, त्यांच्या गटामध्ये खूप चांगले काम झाले. वाड्या वस्त्यांवर चांगले काम झाले.
क्रीडा संकुल पण केले का?
केलेले आहे.
ते कुठं केले?
इथं कपिलेश्वर मंदिराकडे जाताना केलेले आहे.
ओतूरला. म्हणजे तुमचं असं मत आहे मोहित दा- दादांना तिकीट पवार साहेबांनी दिलं पाहिजे.
हा,
मोहित दादांना तिकीट दिल्यानंतर शंभर टक्के आमदार होतील.
होतील होतील, शंभर टक्के होतील सगळे.
तुमच्या तुमच्याकडे येतात का मोहित दादा?
हा, येतात येतात.
येतात. म्हणजे सुखदुःखात असतात का?
हा, प्रत्येकाच्या सुखदुःखात आमच्या.
हो,
सांगितलेली कामं होतात का त्यांच्याकडून?
हा, हो.
होतात ना.
होतात का? पण बाकीचे पण बरेचसे जण इच्छुक आहेत, त्यामध्ये शरददादा सोनवणे आहेत, अं, विद्यमान आमदार अतुल शेठ बेनके आहेत. यांच्या कामगिरीकडे आपण एक अं, मतदार म्हणून, एक नागरिक म्हणून कसं पाहताय?
नाही, त्यांचं पण काम चांगलं आहे, पण त्यांना पवार साहेबांनी पवार साहेबांना सोडलं त्यांनी.
हा, आता पवार साहेब जे अ, उमेदवार देतील त्याच्याशी आपले कार्यकर्ते सर्व आहेत.
तर तुम्हाला काय वाटतं, कोणाला उमेदवारी दिली पाहिजे एक मान अं, एक व्यक्ती म्हणून?
आता आता पवार साहेब अ, ज्यांना अ, तिकीट देतील नाही का, त्यांच्याशी आम्ही आहेत.
हां, आता हे म्हटले मागाशी दादा का सत्यशील दादा रेसमध्ये आहेत आणि मोहित दादा ढमाले हे रेसमध्ये, या दोघांपैकी कोणाला तिकीट?
हां हां हा, दोघांपैकी कोणालाही दिले तरी आता पवार साहेब शेवटी जे अ, हे करतील ते अ, देणारच आहेत.
म्हणजे पवार साहेब जो उमेदवार देईन तो निवडून येईन का?
हा हा, येणार ना.
येणार आहे.
हो.
ओके, धन्यवाद.